या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. आज आम्ही आलोय वरुड शहरातील श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल येथे. उन्हाळ्यातील एक मजेदार भाग, ज्याचा आनंद प्रौढ व्यक्तीला घेता येत नाही, तो म्हणजे मुलांसाठी summer camp. New English primary स्कूलच्या वतीने या समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. मुलांसाठी उन्हाळी शिबिर हा मुलांना त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मनोरंजक आणि शैक्षणिक अनुभव देण्यासाठी डिझाईन केलेला कार्यक्रम असतो. यामध्ये कराटे, चित्र काढणे, कम्प्युटर, डान्स, गायन करणे, मैदानी खेळ व इतर छंद विद्यार्थ्यांना शिकवले जात आहे. या लहान विद्यार्थ्यांना विविध उपक्रमामुळे नवीन आवडी शोधण्याची आणि नवीन छंद जोपासण्याची संधी मिळत आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आपण आलो आहे न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल येथे. आपल्यासोबत आहे विद्यार्थी, प्रायमरी स्कूलचे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना, चिमुकल्यांना उन्हाळी छंद शिबिरासंदर्भात त्यांना सहभागी झाले होते आणि 4 ते 5 दिवस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये मुलांना डान्स, कराटे, संगीत सोबतच कम्प्युटर्सवर प्रशिक्षण देण्यात आलं आहे. आपल्यासोबत चिमुकल्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. काय ना तुझं?
धनश्री.
धनश्री. काय शिकवलं तुला?
डान्स.
डान्स शिकवला का? डान्स केला का तू? कशी मजा आली? मस्त डान्स केला का? आणखी काय काय केलं? तुझं नाव सांग.
सानवी.
सानवी. सकाळी किती वाजता आली तू?
10 वाजता.
10 वाजता. आपल्यासोबत काही मुली आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं कॅम्पमध्ये काय शिकले?
Dance, singing, computer, karate, boxing हे सगळे शिकले.
किती वाजता यायचे?
8 वाजता.
किती वाजेपर्यंत थांबायचे?
11:30 नाही तर 10.
चांगली मजा आली मस्त?
हो.
तू काय सांगशील का? माईक घे.
आम्हाला ह्या शाळेत खूप डान्स, कम्प्युटर, आणखी चित्र काढणं, बॉक्सिंग, कराटे सगळं शिकवलं.
शिकवलं तुला?
Dance, boxing, karate, drawing, dance, अजून काय म्हणतं, खेळणं.
कशी वाटली शाळा?
खूप चांगली.
खरंच आजच्या या समर कॅम्पमध्ये छोटे छोटे चिमुकले आहेत आणि त्यांनी त्यांचा जो आनंद पाहून आम्हालासुद्धा आमचे लहानपणचे दिवस आठवतात. तुझं नाव काय बाळा?
तू काय शिकली आहे समर कॅम्पमध्ये?
Dance, singing competition.
आपल्यासोबत मंथन आहे. तू 5 दिवस इथे प्रशिक्षण घेतलं, तुला समर कॅम्पमध्ये कसं वाटलं?
छान वाटलं. इथं कराटे शिकलो, बॉक्सिंग, अजून कॉम्प्युटर, डान्स.
तुला काय येते?
मला हो.
पोएम वगैरे येते का? म्हणून दाखव.
हाथ लगा बंदर के एक दिन टूटा फूटा आला, जब बंदर ने पेड़ के नीचे खुर्ची मेच के डाला. भालू आकर बोला मुझको खांसी और जुकाम, बंदर बोला तुलसी पत्ते पीपल की जट्ठाम, पानी में तुम इन्हें उबालो सुबह शाम को लेना, खांसी जब छू मंतर होए फिर तभी तुम देना. बिल्ली बोली मुझको आया 104 बुखार, मैं शिकार पर कैसे जाऊँ जल्दी इसे उतार. बंदर बोला रस गिलो का 3 बार तुम पीना, कल से तुम डांस करोगी इना मीना डीना. तभी लोमड़ी आकर बोली चिकना सुंदर मुझे बनाओ, मैं ही दिखूं सबसे सुंदर एक चिबुट्टी लाओ. चल निकला बंदर का धंधा अब वो मौज मनाता, अच्छी अच्छी जड़ी बूटियां जंगल से वो लाता, जंगल से वो लाता.
शाबाश. खरं संत्रा नगरी येथील न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या वतीने उन्हाळी छंद शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या छंद शिबिरामध्ये विविध विद्यार्थी सहभागी झाले आहेत. नेमकं या संदर्भात या शिबिरामध्ये काय काय कार्यक्रम घेतले या संदर्भात आपण या शाळेच्या सायर मॅडमची प्रतिक्रिया जाणून घेऊ. मॅडम, काय आजच्या शिबिरासंदर्भात काय सांगू शकाल?
सुरुवातीला मी हे सांगते की new English primary school CBSE आमची गावात डॉक्टर शरद देशमुख साहेब यांच्या दवाखान्याच्या मागं सुरू आहे. पण तिथे विद्यार्थी जास्त झाल्यामुळे जागा कमी पडत असल्यामुळे आम्ही एक एक वर्ग या ठिकाणी सुरू केलेला आहे. नर्सरी टू फोर्थपर्यंत या ठिकाणी आम्ही वर्ग भरवत आहोत आणि या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनचा लोंढा आमच्याकडे वाढलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही ट्रायल बेसवर वर्ग भरवले होते, पण यावर्षी इंगोले साहेबांनी आम्हाला परमिशन दिली आणि आम्ही चौथीपर्यंत ॲडमिशन सुरू केलेले आहेत आणि एक एक वर्ग या ठिकाणी भरवायचं आहे. नवीन ॲडमिशन असणारे पालक खूप उत्सुक होते, मॅडम शाळेत काय काय होतं, कसं होतं. मी म्हटलं तुम्ही असं करा, 24 ते 30पर्यंत तुमचे विद्यार्थी या ठिकाणी पाठवा आणि आमच्या बघेले सरांनी समर कॅम्प सुरू केलेला आहे आणि त्या कॅम्पमध्ये आम्ही कराटेपासून तबला, पेटी, संगीत सगळं सगळं त्या विद्यार्थ्यांना कम्प्युटरसुद्धा शिकवत आहोत आणि संपूर्ण माहिती बघेले सर तुम्हाला देतीलच.
आपल्यासोबत घोरमाळे सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमासंदर्भात आणि जे छंद शिबिर सुरू आहे त्या संदर्भात?
या छंद शिबिराच्या संदर्भात मला एवढंच सांगायचं आहे की आमचं एक कॉन्व्हेंट डॉक्टर विजय देशमुखच्या मागे लहान इंग्लिश शाळेमध्ये सुरू आहे. तिथे विद्यार्थी संख्या भरपूर होत असल्यामुळं आणि पुरेशी व्यवस्था नसल्यामुळं इकडे सुरू केलेलं आहे. इथे गुणवत्ता वाढीच्या दृष्टीनं चांगले प्रयत्न सुरू आहे. त्याचप्रमाणे काय की लहान मुलांना जुडो, कराटे, संगीत किंवा बाकी कोणते जे गुण असेल, सुप्त गुण त्यांच्या ठिकाणी असणारे, ते विकसित होण्याच्या दृष्टीनं विशेष उपक्रम इथे आयोजित केलेले आहे. आणि असंच पुढच्या वर्षीही राहील. याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या तर आम्ही पुन्हा म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा करू. पालकाकडून काही सूचना अपेक्षित आहे, त्याचं पालन करू आणि मुलांना जास्तीत जास्त ते चांगले कसे होतील, त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्याकडे आम्ही लक्ष देऊ.
खरंच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा आणि विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याकरता न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलचे सर्व शिक्षकवृंद काम करत आहेत. आपल्यासोबत बघेल सर आहेत, या सर्व छंद शिबिराचे सर्व ते पुढाकार घेत आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल या शिबिरासंदर्भात?
सर्वात अगोदर सर्वांना माझा नमस्कार. आपण जो 24 ते 30 मेच्या दरम्यान जो छंद शिबिर आयोजित केला, महत्त्वाचं म्हणजे जे होतकरू आणि गरीब विद्यार्थी असतात तर त्यांचा जो छंद असतो ना, तो पैशाच्या आधारे किंवा पैशाच्या मागे कुठेतरी लपलेला असतो किंवा त्या पैशामुळे कुठेतरी बाहेर निघत नाही. कारण की अदरवाईज समर कॅम्पमध्ये कुठेतरी फी असतेच, बट आपल्या इथे कुठल्याच प्रकारची फी न ठेवता आपण त्यांना सर्व प्रकारचे छंद शिबिरामध्ये आयोजन केले, सर्व कार्यक्रमाचे आयोजन केले. तबलापेटी असो, संगीत असो किंवा म्युझिक असो, डान्सिंग असो किंवा कॉम्प्युटर असो, ठीक आहे, सर्व प्रकारचं आपण प्रोग्राम आपल्या इथे 6 दिवस आयोजित केले आणि हे 6 दिवस फक्त एक डेमो होते. आपण पुढील जेव्हा शाळा सुरू करू या सर्व प्रकारचे परेड आपण आपल्या ठिकाणी सुरू करणार आहोत आणि अगदी मोफत दरात कुठल्याच प्रकारचा एक्स्ट्रा चार्ज न ठेवता आपण गरिबाची मुलं तयार करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे, ठीक आहे, टीचिंग तर करूच करू, त्याचबरोबर आपण मुलांना चांगल्या प्रकारे कसं तयार करता येईल, ठीक आहे, अभ्यासक्रमामध्ये आणि तसेच त्यांच्या आवडत्या छंदामध्ये, मग ते कराटे असो, सिंगिंग असो, डान्सिंग असो की कॉम्प्युटर असो, सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आम्ही आपल्या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत आणि कुठल्याच प्रकारचं मुलांपासून एक्स्ट्रा शुल्क आम्ही आकारणार नाही आहोत. महत्त्वाचं म्हणजे, ठीक आहे, त्यामुळं जास्तीत जास्त पालकांना हीच विनंती आहे की तात्काळ आपली ॲडमिशन या ठिकाणी प्रवेश निश्चित करा, जेणेकरून कसं आम्हाला पुढील रणनीती म्हणजे फिक्स करण्यामध्ये थोडासा व्यवस्थित होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही एका क्लासमध्ये फक्त 15 ते 20 विद्यार्थी ठेवतो, जेणेकरून प्रत्येक मुलांवर पूर्णपणे फोकस करता येईल आणि कुठल्याच प्रकारचा आमचा शब्द खोटा पडता कामा नये, कारण की आम्हाला एकूण एक विद्यार्थी हा महत्त्वाचा आहे. त्यांचा रिझल्ट आम्ही तुमच्या पुढं पूर्णपणे मांडण्याचा प्रयत्न करू आणि एक प्रत्यक्ष पूर्णपणे विद्यार्थी तयार करूनच दाखवू.
आपल्यासोबत नंदिनी ठाकरे मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमाची उन्हाळी छंद शिबिरासंदर्भात?
या ठिकाणी ही जी इंग्लिश स्कूल सुरुवात केलेली आहे, ते इंग्लिश स्कूल जी आहे ती नर्सरी, KG 1, KG 2 आत्तापर्यंत फुल फ्लेजमध्ये सुरू होती आणि यावर्षी आता पुन्हा जी प्रायमरी स्कूल आहे ही म्हणजे स्कूल आहे ही higher English medium state syllabus आम्ही या ठिकाणी फॉलो करत आहोत. वर्ग चौथीपर्यंत या ठिकाणी ॲडमिशन्स झालेले आहेत आणि नुकतंच या ठिकाणी आपल्या इथे उन्हाळी शिबिर घेण्यात आलेलं आहे. समर कॅम्पचं जे महत्त्व आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. स्पेशली ज्या ज्या ठिकाणी लहान मुलं असतात, पालकांपुढे जो मोठा प्रश्न असतो की आता सुट्ट्या लागल्या आणि मुलांचा वेळ जो आहे तो सत्कारणी कसा लावायचा, कारण मोबाईलचं विश्व आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुलं हे आपला जास्तीत जास्त वेळ मोबाईलवर घालू इच्छितात. तर अशा वेळेस या ठिकाणी एक उन्हाळी शिबिर घेण्यात आलं आणि आता सरांनी सांगितलं आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कम्प्युटर क्लासेस म्हणा, डान्सिंग म्हणा, ड्रॉइंग म्हणा, इतर त्यांचे ज्या ग्राउंड इव्हेंट्स आहे अशा याच्यामध्ये मुलांना एंगेज ठेवण्यात आलं आणि त्याचा प्रतिसाद पण अतिशय चांगला मिळाला. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ही जी स्कूल आहे, इंग्लिश स्कूल आहे आमची, या इंग्लिश स्कूलमध्ये आता अपकमिंग आहे आणि डेव्हलपिंग स्टेजला आहे. असं म्हटलं जातं की practice makes a man perfect, पण या ठिकाणी जे होत आहे की नवीन याच्याप्रमाणे, नवीन उक्तीप्रमाणे की perfect practice makes a man perfect, या ठिकाणी परफेक्ट प्रॅक्टिस जी आहे it's going on. आणि पालकांना असं आव्हान आहे की इतक्या कमी आर्थिक याच्यामध्ये त्या मुलांना जे काही क्वालिटी एज्युकेशन दिलं जात आहे हे सगळं बघता आणि असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणारी माझ्या तरी मते ही पूर्ण इंग्लिश मिडियम, हायर इंग्लिश मिडियमची जी स्कूल आहे, स्टेट गव्हर्नमेंट सिलेबस जी फॉलो करते आहे, ही एकमेव असावी आणि डेव्हलपिंग स्टेजमध्ये असताना पूर्णतः मुलांकडे लक्ष दिलं जातं. इथे जी क्वांटिटी आहे ती लिमिटेड आहे आणि क्वांटिटी लिमिटेड असल्यामुळे मुलांना क्वालिटी एज्युकेशन देण्यामध्ये कुठेही या ठिकाणचा स्टाफ आणि being the coordinator for the school मी हे पालकांना आवाहन करू इच्छिते की त्यांनी जास्तीत जास्त ॲडमिशन्स इथे कराव्या आणि तुम्हाला जो आउटपुट पाहिजे या मुलांच्या रूपामध्ये तुम्हाला मिळेल. आणि सांगायचं झालं समर कॅम्पमध्ये, तर समर कॅम्पमध्ये ह्याच्या अदर ॲक्टिव्हिटीज असतात, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, ते आम्ही इथे या ठिकाणी कॅरी केलेले आहेत. आणि आता येणाऱ्या अपकमिंग सेशनमध्ये सुद्धा ज्या काही ॲक्टिव्हिटीज राहतील त्यामध्ये आम्ही ड्रॉइंग, त्यानंतर कम्प्युटर आहे, डान्स आहे आणि ज्या काही अजून त्यांचे जे सुप्त गुण असतात मुलांमध्ये, ते मुलांना त्या सुप्त गुणांना वाव द्यायला देखील आम्ही प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्याकरता स्पेशल अपॉइंटमेंट्स आहेत. आणि <clears throat> या ठिकाणी मॅडमनी मला संधी दिलेली आहे की ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटचा माझा अनुभव जो होता ॲडमिनिस्ट्रेशनचा तो 6 वर्षांचा होता आणि हा अनुभव बघता मॅडमनी मला या ठिकाणी संधी दिलेली आहे. तर मी हे सांगू इच्छिते की या संधीचं मी सोनं करीलच असा विश्वास पालकांनी देखील माझ्यावर ठेवावा आणि जास्तीत जास्त या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून जास्तीत जास्त ॲडमिशन्स या इंग्लिश स्कूलला द्याव्यात. धन्यवाद.
शिक्षण क्षेत्रामध्ये नावाजलेली संस्था म्हणजे शिवाजी शिक्षण संस्था. या शिवाजी शिक्षण संस्थेच्या अंतर्गत new English higher secondary school असो किंवा न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल असो, या स्कूलच्या माध्यमातून श्री सायर मॅडम या पूर्ण टीमवर लक्ष ठेवून आहेत आणि इथे विद्यार्थी घडवण्याचं प्रामाणिक काम करत आहेत. आणि त्याच त्या उन्हाळ्यामध्ये नेमकं विद्यार्थ्यांना कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा याकरता उन्हाळी छंद शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि या छंद शिबिरामध्ये विविध विविध विद्यार्थ्यांना संगीत असो किंवा कराटे असो किंवा विविध प्रशिक्षण दिलं जात आहेत. आपल्यासोबत काही पालक आहेत, रविभाऊ आहे. रविभाऊ, तुमचा मुलगा या शाळेमध्ये आहेत, काय सांगू शकाल?
सर्वात प्रथम तर जय शिवराय. बघेल सरावरून विश्वास ठेवून मी माझ्या मुलाला इथं शाळेत टाकलेलं आहे आणि मला असं पूर्ण माहीत आहे की इथं माझा मुलगा घडेल.
बस याच कारणानुसार मी यांना येथे शाळेत टाकलं.
आपल्यासोबत पंधरे मॅडम आहे, त्यांचीसुद्धा मुलगी या शाळेमध्ये आहे. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
माझी मुलगी मागच्या वर्षी मी इथे तिसरीमध्ये टाकली होती. कोणीच विद्यार्थी नव्हते, पण बागले सरांच्या म्हणण्याप्रमाणे मी टाकली. त्यांनी घडवलं पण तिला चांगलं.